राज्य शासनानं शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बूथ लेव्हल ऑफिसर, पर्यवेक्षक यासह अशैक्षणिक कामं न देण्याचा आदेश दिलाय. त्याची अंमलबजावणी करावी आणि टप्पा अनुदानामध्ये असलेल्या शिक्षकांना पुढील वाढीव टप्पा त्वरित मंजूर करण्याची मागणी शिक्षक संघटनेनं केली आहे. या मागण्यांसाठी शिष्टमंडळानं इचलकरंजी इथं प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन चर्चा केली. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अशैक्षणिक कामं दिल्यानं त्याचा परिणाम ज्ञानदानावर होत आहे. त्यामुळे राज्य शासनानं विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अशैक्षणिक कामं न देण्याबाबत आदेश दिले आहेत. या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करावी, तसंच टप्पा अनुदानामध्ये असलेल्या शिक्षकांना पुढील वाढीव टप्पा त्वरित मंजूर करावा या मागण्यांसाठी शिक्षक संघटनेच्या शिष्टमंडळानं प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन चर्चा केली. शिष्टमंडळात शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष शेखर शहा, मुख्याध्यापक अशोक हुबळे, इरफान अन्सारी, नंदकुमार गाडेकर, संजय देमाण्णा, किरण दिवटे, बाळासाहेब कोळी यांच्यासह मुख्याध्यापक आणि संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी यांचा समावेश होता.